हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर I hope तुम्ही सगळेजण मजेत आणि मजेतच असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथे माझी ना सकाळची सुरुवात झालेली आहे आणि माझी देवपूजा पण झाली. आणि देवपूजा झाल्यानंतर ना मी लगेच स्वयंपाकाला घातला आणि मी आज ना स्वयंपाकामध्ये वांग्याची भाजी बनवणार आहे, वांग्याची रस्सा आमटी बनवणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी टाकली, त्याच्यामध्ये लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि नंतर ना एक टोमॅटो पण टाकला आणि टोमॅटो छानसं मऊ होईपर्यंत त्याला परतायचं आणि जेणेकरून टोमॅटो मऊ झाला ना तर आपली भाजी खूप टेस्ट होते. आणि इकडे ना मी वांगी पण भरून घेतलेली आहे आणि मीठ टाकलं मी. आणि मीठ टाकल्यानंतर ना, कारण मीठ अगोदर टाकायचं टोमॅटोवरती, म्हणजे टोमॅटो लगेच सॉफ्ट होण्यास मदत होते. काळा मसाला टाकून घेतला, लाल तिखट टाक सॉरी बॅडगी तिखट टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ पण टाकलं आणि मसाला छानसा असा परतायचा. आणि मसाला परतल्यानंतर ना मग आपण त्याच्यामध्ये भरलेली वांगी होती ना ती एक एक करून असे ॲड करायचा आणि पाच मिनटं ना असे वांगे तेलामध्येच परतायचे, जेणेकरून ना आपले वांगे छानसे शिजतील बरं का. आणि भरली वांगी तर अगदी अप्रतिम लागतात, पण मी आज भरली वांगी बनवणार आहे, पण रस्सा भाजी जरा जास्तीची आमटी बनवणार आहे. आणि डेली कसं मी जास्त करून भरलं वांगच बनवते, पण आज म्हटलं आता दोन दोन भाजी करण्यापेक्षा चला म्हटलं आज एकच भाजी बनवावी आणि थोडंसं रस जास्तीचं रसच बनवणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्तपैकी इकडे छानसे असे ना फ्राय झालेले आहेत वांगे. आणि मी नंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं, ज्या खरं तर ना आपण भाजी बनवताना गरम पाणीचंच ॲड करायचा, म्हणजे जेणेकरून ना वांग्याची भाजी लवकर शिजते. आणि छानपैकी इकडे वांग्याची रस्सा भाजी पण शिजलेली आहे. आणि मी नंतर ना चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. सकाळचं रुटीन म्हणजे बघा, शौर्यला टिफिन करायचं आणि आहो आहोंसाठी डबा आणि आम्हाला सर्वांसाठी डबा असतोच. पण मी सकाळी बघा आठ वाजेपर्यंत ना स्वयंपाक वगैरे माझा होतो आणि वांग्याची भाजी बनवली आणि शौर्यासाठी फक्त भेंडीची भाजी वगैरे बनवायची आहे. फक्त त्याला सपक थोडंसं लसूण मीठ टाकून ना, लहान मुलांना कसं लसण भेंडीची भाजी जास्त प्रमाणात आवडते, मग शौर्यला पण प्रचंड आवडते बरं का. मी चपात्या बनवल्यानंतर ना नेहमी त्याच्यासाठी भेंडीची भाजी बनवून ठेवत असते. आणि इकडे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि मी आज एका ठिकाणी जाणार आहे आणि ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि माझ्या इकडे चपात्या पण बनवून झाल्या आणि भरपूर अशा चपात्या काय मला द घरात ना डेली एक दहा बारा चपात्या झाल्या की नाही सर्वांना पुरेसे होतात. अजून त्याच्यामधूनच एक दोन असे चपात्या शिल्लक राहतात बरं का. आणि खरंच गृहिणीला ना कधीच असं कामाला सुट्टी नाही आहे. मग काम करत करत मग आपण कसं गृहिणीने जॉबला जातो आणि घरातलं काम करा, जॉबला, हे सर्व तर असणारच, प्रत्येक गृहिणीचं असंच आहे. आणि इकडे ना छानपैकी इकडे मी चपात्या बनवल्या आणि टम्म फोन छान फुगल्या फुगल्या बरं का. मग आपल्याला जर चपात्यांना छान असे टम्म फुगल्या तरच आपल्याला स्वयंपाक बनवावं असं वाटतं आणि आपल्याला पण एकदम असं छानसं वाटतं बरं का आणि मनालाही प्रसन्न वाटतं आपल्याला स्वयंपाक छान आज आपण बनवला. आणि <laughs> इकडे तुम्ही पाहू शकता इकडं चपात्या पण रेडी झाल्या आणि भाजी पण रेडी झाली. मग आता आम्ही जेवण वगैरे केलो आणि आता दुपारचे बघा बारा एक वाजलेले आहेत. आणि आहोंनी बघा इकडं कैरीला म्हणजे आंब्याला ना त्यांनी असं ऑनलाईनवर तर ना ना ऑनलाईनवरती मँगो प्रोटेक्शन बॅग्स मागवले होते, कारण कैरी खराब होऊ नये म्हणून ना त्यांनी ऑनलाईनवरती दोनशे पंच्याहत्तर रुपयाला का असे आहेत, त्याच्यामध्ये पन्नास असं बॅग्स आहेत बरं का हे. आणि गेल्या वर्षी काय झालं तर आम्ही हे असं मागवलंच नव्हतं कॅरी बॅग, म्हणजे हे मँगो प्रोटेक्शन बॅग्स आहेत मागवलं नव्हतं, पण सगळे कैरी खराब खराब झालते बरं का आंबे पिकायला आल्यानंतर. आणि आता एक महिन्यामध्ये आंबे पिकतील एवढे मोठे असे आंबे झालेले आहेत आणि खूप छान हे केशर आंबे आहेत बरं का. आणि खरंच भरपूर असे काही कैऱ्या लागलेल्या आहेत, नाही म्हटलं तर एक पन्नास साठच्या वरती भरपूर आहेत. आणि त्यांना सगळं असं मँगो प्रोटेक्शन बॅग्स लावून घेतल्या आहोनी आणि त्यांचं होईपर्यंत म्हटलं आता चला आपण तिथं थोडं शूट केला. मग नंतर मी घरात लावलेलं घेतला, आज थोडासा वेळ आहे चला म्हटलं, स्वयंपाक वगैरे झाला आणि जेवण वगैरे पण करून घेतलो. आणि आहोनी पण ना मँगो प्रोटेक्शन बॅग्स पण लावल्या मँगोला. तर बघा सकाळपासून असं स्वेटर काढलेलाच नाही आहे, तो स्वेटर घालूनच बसलेला आहे. कधी कधी त्याला ना असं आवडतं बरं का स्वेटर वगैरे घालून. मी त्याला इकडं झाडू मारते, झटकते, साईडला बस म्हणलं तरी ऐकना. लहान मुलं कसं त्यांचा हट्टच असं बरोबर करतात, ते ऐकत नसतं एक एकदा. पण असं लहान मुलं आहे ते जेवढं काही केलं तरी. मग हॉलमध्ये भरपूर असं जाळ्या वगैरे होत्या आणि मी ते जाळी वगैरे सगळं काढून घेतलं. आठ दिवस झाले बरं का मी अशी जाळी वगैरे काही काढली नव्हती आणि सगळं असं पुसून वगैरे म्हणजे टेबल वगैरे पुसायचं राहूनच गेलं, कारण मला जी थोडीशी आता जास्तीची धावपळ व्हायला लागलेली आहे म्हणून मला वेळच भेटला नाही. आणि आता चला म्हटलं आता जिथे कुठं सगळ्या अशा जाळी वगैरे आहेत ना ते हॉलमध्ये आपण झटकून वगैरे घेऊ. मग जेणेकरून ना कसं होतं हॉलमध्ये आल्या आल्यानंतर एंट्री झाल्यानंतर हॉल स्वच्छ असेल तर आपल्याला मनालाही प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा केव्हा मग आपल्याला वेळ भेटतो ना तेव्हा मग आपली आपण असं जर घरातली कामं केली ना मग आपल्यालाच तेवढं हलकं होतं आणि आपलं घरही स्वच्छ आणि सुंदर आणि असं टॉपटीपणा वाटतो. आणि इकडे बघा इकडे मी टी व्ही पण पुसायला घेतलेली आहे. टी व्हीवरती पण भरपूर अशी धूळ साचते बरं का, विंडोजमधून वगैरे भरपूर अशी धूळ येते.
शौर्य काही ऐकत नव्हता बघा. इकडे मी ना सोफा वगैरे सगळं झटकून वगैरे घेत होते, तरी तो मध्ये मध्ये येत होताच. त्याला पण असं माझ्या मला ना हेल्प करायचं होतं, पण मी काय म्हणलं नको, धूळ वगैरे उडते, त्याला सहन होत नाही बरं का. थोडीशी धुळीची अलर्जी असल्यामुळे त्याला अजिबात असं धूळ वगैरे असं अजिबात सहनच होत नाही. म्हणून मी त्याला ना झटकताना, झाडू वगैरे मारताना त्याला मी ओरडतच होते, पण तो काय ऐकत नव्हता. आणि मी नंतर सोफा वगैरे झटकून घेतला आणि नंतर म्हटलं आता ड्रेसिंग टेबलचा आपण आरसा वगैरे पुसून घेऊ. ते पण खूप असं बाहेरून धूळ आल्यानंतर ना त्याच्यावरती भरपूर अशी धूळ साचलेली होती. आणि मी कसं ना जास्तीचं असं जास्त करून आपला आरसा वगैरे स्वच्छ ठेवत असते, म्हणजे जेणेकरून दररोज फडका मारला तरी ना मग आपल्याला छान वाटतं. आणि जेणेकरून म्हटलं आता तुमच्याशी मी अजून एक शेअर करणार आहे. मी आज ना पाककला स्पर्धा आहे तिथं जाणार आहे आणि मी रेसिपी पण बनवली, पण ते काही शूट केलाच नाही आहे मी. मग म्हटलं आता चला शूट केलं नाही, डायरेक्ट आपण आता पाककला स्पर्धेमध्ये जाऊया. मी बनवलेली होती तिथे पाककला स्पर्धामध्ये ना बीट पराठा बनवला होता, पण शूट काही केलं नाही मी काही कारणामुळे. म्हणजे जाताना ना मला इतकी घाई होती, शूट करेपर्यंत वेळच भेटला नाही. आणि इकडे बघा सगळे आमचे मॅडम्स वगैरे होते, पी एच आणि एन एम वगैरे, आणि सर्व महिलांनी त्यांनी पण असे छान छान असे रेसिपी बनवल्या होत्या. आणि हे पहा मी बनवलेला आहे बीट पराठा, <laughs> तो कसा झालेला आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कसं मी डेकोरेशन केलं आहे ते पण सांगा. आणि सर्व महिलांनी बघा इकडं गाजर हा हलवा आणलेला आहे, मी इकडे बनवलेला आहे बीट पराठा बनवलेला आहे आणि इकडे बनाना शेक पण बनवलेला आहे. आणि खरंच खूप छान छान अशा महिलांनी बनवून आणले होते बरं का. ढोकळा आणि पावभाजी आणि त्यांनी आणखीन महाराष्ट्रीयन थाळी आणि डोसा वगैरे असं सगळं बनवून आणले होते, जामण इडली वगैरे. पण पाककला स्पर्धा म्हणलं तर वेगवेगळ्या असे रेसिपी बनवतातच आणि ज्यांना कोणाला जे आवडतं ते बनवतात. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. अशा काही स्पर्धा वगैरे असल्या असल्या ना खरंच खूप छान वाटतात. आणि मॅडम्स आल्या आणि मॅडम सगळे त्यांना विचारत होते कसं बनवलं कसं नाही, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन <laughs> द्यायची होती माया, म्हणून इकडे सगळेच बघा महिला देत आहेत. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. असं जर काही फंक्शन वगैरे असलं ना मग खरंच खूप छान वाटतं. हे आरोग्य केंद्रामध्ये होतं इथं आमच्या इथेच गावामध्ये. आणि सगळं बघा सर आणि मॅडम्स वगैरे होतं आणि सगळे त्यांनी टेस्ट पण करून पाहिली आणि त्यांनाही सर्वांचं आवडलं. पण त्यांनी म्हणत होते की सर्वांचं छान झालेलं आहे, पण सरांना प्रचंड आवडलं बरं का सर्वांची रेसिपी. पण त्यांनी नेमकं कोणाचा नंबर काढायचा हाच विचार होता. म्हटलं आता चला जे झालं ते छानच झालं आणि फंक्शन पण खरंच खूप छान झालं बरं का. आणि आजचा माझा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.